श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री परमात्मने नमः. आज आपण इथं सेवेसाठी संत एकनाथ महाराज यांचे एक विनोदी भारूड घेतलेलं आहे. विषय आहे सासूसून. सासूसुनांनी जर घरामध्ये एकमेकींशी पटवून घेतलं तर घराचं स्वर्ग होतं, पण जर तेच त्यांनी कुरबुर केली तर ते घर उद्ध्वस्त होऊ शकतं. रोज भांडणं होऊन घराची शांती जाऊ शकते. याकरता संत एकनाथ महाराज यांनी इथे एक विनोदी स्वरूपात भारूड लिहिलेलं आहे. सून आली घरात नवी, सून आली घरात नवी, सासू झाली फारच हवी. उठ बस हे करणे तेने, उठ बस हे करतेने, श्वास घेऊ नको म्हणे. सून म्हणे मी काय दासी, सून म्हणे मी काय दासी, दिवसरात्र कामेच कैशी. सासू म्हणे आमच्या वेळी, सासू म्हणे आमच्या वेळी, पाण्यात दगडही भिजे कळी. चहा कमी मीठ जास्त, चहा कमी मीठ जास्त, दोघींचा रोजच उपवास. शेजारी म्हणत हसत, शेजारी म्हणत हसत, या घरात युद्धच बसत. एकनाथ म्हणे ऐका माय, एकनाथ म्हणे ऐका माय, दोघीही घराचा पाय. प्रेम ठेविल्यावरी उरी, प्रेम ठेविल्यावरी उरी, स्वर्ग होई घरदारी. नवीन सून घरात आल्यावर सासूसारखं हे कर ते कर म्हणत राहते. सुनेला क्षणभरही उसंत देत नाही. सून थकून विचारते की अहो मी काय नोकराणी आहे का? मला साधा तुम्ही श्वासही घेऊन देत नाहीये, सारखे मला कामे सांगत आहात. तेव्हा सासू लगेच आपले जुने कष्ट फार मोठे करून सांगते. आमच्या वेळेस असं होतं, आम्ही एवढे कष्ट केले, असं तसं ती तिला सांगत बसते. इथे दोघींच्या या अहंकाराची टक्कर होते. रोज चहा मीठ जेवण अशा अनेक प्रकारच्या किरकोळ कारणांनी भांडणं होतात. प्रसंगी दोघींनाही उपवास घडतो. शेजाऱ्यांना मात्र गंमत पाहायला मिळते. ते म्हणतात या घरात आहे ना रोज युद्धच चालू असतं. एकनाथ महाराज म्हणतात सासू आणि सून ह्या दोघी घराचा आधार आहेत. प्रेम समजून घेतल्यास घराचे स्वर्ग नक्की होईल. एकमेकींना माया लावल्यास घराचे सुख अखंड टिकून राहील, असं इथं एकनाथ महाराज संदेश देत आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.